नमस्कार शेतकरी मित्रांनो, देशातील बाजारात मागील काही दिवसांपासून चढ उतार सुरूच आहे. याची माहिती शेतकऱ्यांना आवश्यक आहे. त्यामुळे आज आपण शेत मार्केट बुलेटिनमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या पाच घडामोडींची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन पुन्हा एकदा बारा डॉलरच्या दरम्यान पोहोचले आहे, तर सोयाबीन तीनशे एकोणचाळीस डॉलरच्या दरम्यान होते. सोया तेलाच्या वायद्यांमध्येही सुधारणा दिसून आली होती, पण वाढलेला भाव मागील काही आठवड्यांपासून टिकताना दिसत नाही. देशातील बाजारातही प्रक्रिया प्लांट्सचे भाव कमी जास्त होत आहेत, तर बाजार समित्यांमधील भाव पातळी स्थिर दिसते. बाजार समित्यांमध्ये सोयाबीनचे व्यवहार चार हजार दोनशे ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान पार पडत आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे टिकल्यानंतर देशातील बाजारातही सुधारणा दिसू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाच्या वायद्यांमध्ये चढउतार सुरूच आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे आज दुपारपर्यंत ब्याण्णव पॉईंट छप्पन्न सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान पोहोचले होते, तर कॉटलूक ए इंडेक्सही टिकून आहे. देशातील बाजारातही कापूस भावात काहीसे चढउतार सुरू आहेत. बाजारातील आवक कमी होताना दिसत आहे, त्यामुळे कापसाचे भावही टिकून आहेत. सध्या कापसाला सरासरी भाव सात हजार तीनशे ते सात हजार सातशे रुपयांच्या दरम्यान आहेत. बाजारातील चढउतार आणखी काही दिवस कायम राहू शकतात असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशातील उत्पादन कमी राहूनही मक्याचा बाजार मागील काही आठवड्यांपासून स्थिर आहे. तसं पाहिलं तर मक्याला देशात सध्या चांगली मागणी आहे. इथेनॉलसाठी यंदा मक्याला चांगला उठाव मिळत आहे, तर पोल्ट्री आणि स्टार्च उद्योगाकडूनही मागणी आहे. बाजारातील आवकही टिकून आहे. सध्या मक्याला दोन हजार ते दोन हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. मक्याच्या भावाची ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. सरकारने तुरीच्या भावावरील आपली पकड घट्ट केली आहे. तुरीच्या बाजारात तेजी येणार नाही याची काळजी सरकार घेत आहे, त्यामुळे तुरीच्या भावातील तेजी स्थिरावली आहे. तुरीचा बाजार गेल्या काही आठवड्यांपासून स्थिरावले आहेत. सध्या तुरीला प्रति क्विंटल सरासरी नऊ हजार ते नऊ हजार सातशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. दुसरीकडे बाजारातील आवक स्थिर आहे, तरीही बाजारभाव स्थिर आहेत. तूर बाजारातील ही स्थिती आणखी काही आठवडे टिकू शकते असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. बाजारातील वाढत्या आवकेसह लसणाच्या भावातही काही प्रमाणात नरमाई दिसून येत आहे. मागील काही आठवड्यांपासून लसणाचे भाव क्विंटल मागे वीस ते तीस टक्क्यांनी कमी आले आहेत. किरकोळ बाजारातही लसूण नरमला आहे. सध्या बाजारात लसणाला प्रति क्विंटल सरासरी नऊ हजार ते दहा हजार रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळत आहे. लसणाच्या भावात पुढील काळातही काहीसे चढ उतार राहतील असा अंदाज लसूण व्यापारी व्यक्त करत आहेत. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, तसेच ॲग्रोवनला फॉलो करायला विसरू नका.